वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारकडून मोठ्या मदतीची घोषणा करण्यात आली आहे. राज्याच्या इतिहासातले आजवरचे सर्वात मोठे पॅकेज तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषित केलं आहे. ही माहिती वर्ध्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आमदार राजेश बकाने, दादाराव केचे, माजी खासदार रामदास तडस, भाजप जिल्हाध्यक्ष संजय गाते आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्य मदतीचे मुद्दे म्हणजे अतिवृष्टी मृतांच्या कुटुंबांना चार लाख प्रत्येकी, जखमी व्यक्तींना चौऱ्याहत्तर हजार ते दोन अंश पाच लाख, घरगुती भाडे व कपड्यांचं नुकसान पाच हजार प्रत्येकी, दुकानदार टपरीधारकांना पन्नास हजार, पक्क्या घरांचे नुकसान डोंगरी भागात एक लाख वीस हजार, कच्च्या घरांचे नुकसान डोंगरी भागात एक लाख तीस हजार, पडझड सहा हजार पाचशे झोपड्या, आठ हजार जनावरांचे गोठे, तीन हजार दुधाळ जनावरे, सदतीस हजार पाचशे ओढकाम करणारी जनावरे, बत्तीस हजार कुक्कुटपालन, शंभर एनडीआरएफ निकषानुसार मदत दोन हेक्टर पर्यंत, परंतु यावेळी तीन हेक्टर पर्यंत मदत निकषापेक्षा अधिक मदतीसाठी दहा हजार कोटी अतिरिक्त ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार. खरडून केलेल्या जमिनीसाठी चौऱ्याहत्तर हजार प्रति हेक्टर रोखीने मनरेगा अंतर्गत तीन लाख रुपये प्रति हेक्टर अतिरिक्त मदत जाहीर करण्यात आली आहे.
आपण सर्वजण जाणतो की नुकतीच संपूर्ण महाराष्ट्रात, विशेष करून मराठवाड्यामध्ये जास्त, नंतर त्या खालोखाल विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि आपल्या राज्यातला शेतकरी बंधू त्या ठिकाणी अडचणीमध्ये सापडला. याच्याकरिता राज्य सरकारनं मे जून महिन्यामध्ये देखील काही मदत त्या ठिकाणी केली होती. नंतर सप्टेंबरमध्ये अजून अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. या अतिवृष्टीच्या संकटातून बाहेर काढण्याकरिता, शेतकऱ्यांना बाहेर काढण्याकरिता त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता एक पॅकेज त्या ठिकाणी घोषित केलं. याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन दिवसाआधी केली आणि आपल्याला देखील वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून याची माहिती मिळालेली आहे. याच अनुषंगाने आजची आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलविलेली आहे. यावेळेस म्हणजे आपण वर्धा जिल्ह्यामध्ये देखील आधीच्या काळात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या आधीच्या काळात काही ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, तर काय मदत त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं करण्यात आली आणि याच्या व्यतिरिक्त अजून या पॅकेजच्या व्यतिरिक्त आपण लोक समाजाच्या वेगवेगळ्या भागामध्ये राहता, आपल्या देखील काही सूचना याच्यामध्ये अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या सूचना घेऊन त्या ठिकाणी शासनापुढे मांडून अजून त्याच्यामध्ये काही सुधारणा आपण त्या ठिकाणी करू शकू. याच्याकरता आजची पत्रकार परिषद प्लस आपल्या आपल्या सर्वांसोबत चर्चा संवाद या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण सर्वजण इतक्या कमी वेळेच्या सूचनेमध्ये आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याच्याकरता मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
माझ्याकडे असलेली थोडी माहिती पुन्हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. साधारणतः एकोणतीस जिल्ह्यातल्या दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचशे एकोणसाठ मंडळ प्रभावित झाले आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या मदतीचं पॅकेज आपल्याला या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं घोषित करण्यात आलं. आणि शासनाचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या पूर्वी या पॅकेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या बळीराजाला मदत झाली पाहिजे. यासाठी बावीसशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता तातडीनं मंजूर देखील करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा धारका व्यतिरिक्त इतर शेतकऱ्यांनाही सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी इतकी रक्कम या माध्यमातून दिली जाणार आहे. या भरपाईसाठी अठरा हजार कोटींच्या अधून अधिकची तरतूद त्या ठिकाणी राज्य सरकारनं केलेली आहे. आज आपण जर का पाहिलं तर मृत्युमुखी पडलेल्या जनावरांसाठी अट न ठेवता प्रति जनावर सदतीस हजार पाचशे रुपये अशी आपण तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. बाधित विहिरींसाठी विशेष बाब म्हणून प्रति विहीर तीस हजार रुपये आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. ज्या ठिकाणी काही ठिकाणी मत्स्य शेती असते, आपल्या इकडे तो भाग कमी आहे, परंतु बोटींच्या नुकसान भरपाईसाठी शंभर कोटी रुपयांची सर्वसाधारणतः संपूर्ण राज्याकरता तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी पायाभूत सुविधा ह्या नेस्तनाबूत झालेल्या आहेत, गावाची कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी तुटलेली आहे. तर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी साधारणतः दहा हजार कोटी रुपये ज्या ज्या ठिकाणी रस्ते हे त्या ठिकाणी तुटलेले आहेत किंवा काही ठिकाणी इमारतींची पडझड झालेली आहे, त्या ठिकाणी शाळेच्या इमारती असो, ग्रामपंचायतची इमारत असो, त्याच्याकरिता देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेष करून जिल्हा नियोजन समितीमध्ये एक स्वतंत्र शासन निर्णय काढण्यात आला आणि तातडीची मदत किंवा तातडीची एखादी उपाययोजना करण्याची असल्यास जिल्हा नियोजन समितीमधला पाच टक्के निधी निधी या कामाकरिता राखीव ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी, मान्य पालकमंत्री महोदय निर्णय घेऊन तातडीनं मदत त्या ठिकाणी करू शकते. आणि टंचाई परिस्थितीत लागू असलेल्या सर्व सवलती ओली टंचाई देखील समजूत त्या ठिकाणी लावण्यात येतील. आपल्या इथे साधारणतः कमी पाण्याची टंचाई ही कुठेच नाहीये. मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयाची प्रत्येकी मदत, जखमी व्यक्तींना चौऱ्याहत्तर हजार ते अडीच लाख रुपयापर्यंतची मदत. ज्या ठिकाणी गावांमध्ये काही ठिकाणी शहरांमध्ये पाणी घुसलं, घरगुती भांडी आणि वस्तूंचं नुकसान करता पाच हजार रुपये प्रति कुटुंब, कपडे वस्तूंचे नुकसान झालं तर पाच हजार रुपये प्रति कुटुंब. अनेक ठिकाणी दुकानदार असतात, काहींची टपरी असते, कॅन्टीन असते, याच्याकरता पन्नास पन्नास हजार रुपयाची मदत.
आणि पडझड व नष्ट झालेल्या घरांना एक लक्ष वीस रुपयाची, एक लाख वीस हजाराची, जे घर हे डोंगरी भागामध्ये आहे तिथल्या घरांची पडझड झाली आहे तर तिथे एक लक्ष वीस हजाराच्या ऐवजी एक लक्ष तीस हजाराची मदत शासन त्या ठिकाणी करणार आहे. काही घरांची अंशतः पडझड होते तर ते पडझड दुरुस्त करण्याकरिता साडेसहा हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. झोपड्यांना दुरुस्ती करण्याकरिता आठ हजार रुपयाची, जनावरांचा गोठा काही त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर तीन हजार रुपयांची मदत त्या ठिकाणी शासन करणार आहे. दुधाळ जनावरांसाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे सदतीस हजार पाचशे रुपयांची मदत आणि ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस बत्तीस हजाराची मदत त्या ठिकाणी शासन करणार आहे. निकषापेक्षा अधिकची मदत देण्यासाठी दहा हजार कोटींची म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरसाठीची मदत त्या ठिकाणी सरकार करणार आहे. नंतर काही दुष्काळी सवलती शासनानं त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. जमीन महसुलामध्ये सूट देण्यात येणार आहे. पीक कर्जाचे पुनर्गठन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. शेती कर्ज वसुलीची स्थगिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुठल्याही शेतकऱ्यांकडनं जबरदस्तीनं त्या ठिकाणी कर्जाची वसुली होणार नाही. शाळा महाविद्यालयातल्या ज्या विद्यार्थ्यांच्या आता तातडीनं परीक्षा आहेत त्यांच्या परीक्षा शुल्कामध्ये देखील माफी करण्यात आलेली आहे. शेती पंपाची जोडणी खंडित न करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. वर्धा जिल्ह्याची मी आपल्याला थोडीफार माहिती या ठिकाणी देतो आहे. शेतपीक नुकसान एकूण आपल्याला जे मे महिन्यामध्ये झालं होतं, मे महिन्यामध्ये देखील काही भागामध्ये अतिवृष्टी झाली होती, अति पाऊस आला होता, आपण पंचनामे केले होते आणि त्याचे नऊ कोटी एकोणतीस लक्ष रुपये आपल्याला त्या ठिकाणी आपण प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवला होता. आणि काही ठिकाणी गोठ्यांची पडझड झाली होती काही भागामध्ये, तर असे दहा कोटी दहा पॉईंट आठ कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आता आपण शासनाला जे पाठविलेला आहे प्रस्ताव, आपण हा सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानाचा देखील पंचनामे करून तातडीनं शासनाकडे प्रस्ताव पाठविलेला आहे. खरडून गेलेल्या जमिनीचा अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस लक्ष रुपये आणि शेतपीक नुकसान मोठ्या प्रमाणावर आपल्या आपल्या इथे देखील काही भागामध्ये शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे, तर जवळजवळ एकशे बेचाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठविलेला आहे.
maharashtratv twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.